नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील SEBC मध्ये येणारे जे मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाचा विषय मी या ठिकाणी शेअर करतोय. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी 10% आरक्षण दिलंय मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना. त्यामध्ये प्रामुख्यानं जे नव्यानं जात सर्टिफिकेट काढायचं होतं, ज्या संदर्भात 26 तारखेला GR 28 तारखेला जून 28ला जो GR आला होता, त्या संदर्भाने अनेक विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये खूप टेन्शन निर्माण झालं होतं. कारण ऑलरेडी त्यांनी कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढलेलं होतं, जे की एकाच पेजवर ते सगळं होतं. पार्ट ए मध्ये त्यांचं कास्ट सर्टिफिकेट होतं आणि पार्ट बी मध्ये नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट होतं. त्यानंतर 28 जूनला एक GR शासनाच्या वतीनं जाहीर करण्यात आला. त्या GR नुसार कास्ट सर्टिफिकेट हे वेगळं काढायचं आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे वेगळं काढायचं, अशा संदर्भानं तो GR होता. त्यामुळं ज्यांनी रिसेंटली शासनाने 10% आरक्षण जाहीर केल्यानंतर जे कास्ट सर्टिफिकेट किंवा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट एकत्र काढलं होतं ते वैध असेल की नसेल किंवा परत नव्यानं काढायचे का, या संदर्भामध्ये पालकांमध्ये खूप दुविधा अवस्था होती. अनेक विद्यार्थ्यांना नव्यानं कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी अर्ज केलेले होते, परंतु त्या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी पालकांना व विद्यार्थ्यांना दिलासा मिळावा, त्यांना योग्य दिशा मिळावी म्हणून परत एक नवीन GR 5 जुलैला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जाहीर करण्यात आला. तो GR काय आहे ते सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मराठा समाजाचे जे विद्यार्थी जे 2024-25 या सेशनमध्ये प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा, आपण इथे बघू शकतो, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना, अशा पद्धतीचं या शासन GRचा हेडिंग आहे. त्यानंतर इथं संदर्भ दिलेला आहे. संदर्भामध्ये वेगवेगळे जे वेळोवेळी ज्या सूचना शासनानं दिल्या, तर पहिली सूचना जी आहे ती सामान्य प्रशासन विभागाला 11 मार्च रोजीची आहे, त्यानंतर 15 मार्च, त्यानंतर 28 जून 2024 आणि रिसेंटली हा चौथा संदर्भ म्हणजे आजच्या या नवीन GRच्या संदर्भाने जो 5 जुलै रोजी पब्लिश झालेला आहे. आता याच्यात काय म्हटलंय शासन, तर महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 दिनांक 26/2/2024 पासून महाराष्ट्र राज्यात अंमलात आला असून या अन्वये राज्यातील नियंत्रणाखालील लोकसेवामधील व पदावरील सरळ सेवामधील नियुक्तीसाठी व शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी 10% आरक्षण विहित करण्यात आले आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 अन्वये संदर्भ क्रमांक 1 येथील शासन परिपत्रकासोबत परिशिष्ट अ रद्द करून सुधारित परिशिष्ट अनुसार महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या होत्या. तदनंतर शासनाने संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 28 जून 2024 च्या शासन परिपत्रकान्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाच्या उमेदवारांच्या सोयीसाठी जात प्रमाणपत्र परिशिष्ट अ व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र परिशिष्ट ब स्वतंत्र पद्धतीने देण्याबाबत मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. तथापि संदर्भ क्रमांक 2 अन्वये यापूर्वी निर्गमित परिशिष्ट व अ मधील जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र या सदराखाली निर्गमित केलेली प्रमाणपत्र ही महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024 अस्तित्वात आल्यानंतर निर्गमित केलेली आहेत असल्याने सदर सर्व प्रमाणपत्रे यापुढे वैध राहतील. त्यानंतर सध्या राज्यात मोठ्या प्रमाणात होत असलेली नोकर भरती तसेच शैक्षणिक प्रवेश प्रक्रिया दरम्यान अशा प्रकारचे जिल्हा स्तरावर प्रमाणपत्र देण्यास अटकाव झाल्यास त्याचा विपरीत परिणाम होण्याची व न्यायालयीन प्रकरणे उद्भवण्याची शक्यता आहे. सदर बाब विचारात घेता यापुढे संबंधित सक्षम अधिकारी व सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी व सर्व निवासी उपजिल्हाधिकारी, सर्व तालुका दंडाधिकारी तसेच तहसीलदार यांनी SEBC प्रवर्गातील उमेदवार विद्यार्थी यांना संदर्भ क्रमांक 3 सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ व परिशिष्ट ब मधील नमुन्यात विहित मुदतीत प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक कार्यवाही तातडीने करावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध आहे. ठीक आहे. आता याचा अर्थ असा आहे की ज्या विद्यार्थ्यांनी परिशिष्ट अ व परिशिष्ट ब, पार्ट ए व पार्ट बी एकाच पेजवर ज्यांनी पहिला भाग कास्ट सर्टिफिकेटच्या संदर्भाने आहे आणि दुसरा भाग नॉन क्रिमिनलच्या संदर्भाने आहे, हे जर आपण ऑलरेडी काढलेलं असेल तर तेही वैध ठरवलेलं आहे. आणि जर यापूर्वी आपण sebc प्रमाणपत्र काढलं नसेल तर नव्यानं काढता येईल, जे की तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट वेगळं भेटू शकतं आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट वेगळं भेटू शकतं. परंतु सगळ्यात मोठी अडचण काय झाली होती की बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी रिसेंटली sebc प्रमाणपत्र काढलं होतं, त्यामध्ये त्यांना परत हा नवीन 28 तारखेचा जो GR आला होता त्यामुळे त्यांची खूप अडचण झाली होती. ती आता बऱ्याच अंशी हा विषय क्लिअर झाला आहे. आता परत एकदा नव्यानं त्यांना sebc प्रमाणपत्र काढायची काही आवश्यकता नाही, जर आपण रिसेंटली काढलेलं असेल तर. म्हणजे कधी पहिला जो 11 मार्चला जो शासन अधिनियम जाहीर झाला sebc संदर्भानं, त्यानंतर जर आपण सर्टिफिकेट काढलेलं असेल तर ते वैध असेल आणि ते ग्राह्य धरलं जाईल सगळीकडे. म्हणजे विशेषतः आपली जी प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार यावर्षी, त्यामध्ये त्या ठिकाणी जे येतं हे सर्टिफिकेट ऍक्सेप्ट केलं जाईल. थोडक्यात काय, तर जर आपण ऑलरेडी sebc certificate काढलं होतं तर परत आपल्याला काढायची गरज नाही. जर आपण यापूर्वी अर्जच केलेला नव्हता तर आता आपण अर्ज करू शकता आणि यापूर्वी जर आपण sebc certificate काढले तर आपण त्याच सर्टिफिकेटचा आधार घेऊन ते व्हॅलिडिटीला सुद्धा टाकू शकता. तो एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती ही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे आरक्षण दिलं मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या संदर्भाने. आपल्याला मी हा एक महत्त्वाचा व्हिडिओ शेअर केला. आपणही हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Institute YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.